नमस्कार, मी असलम शेख. आपण पाहत आहात DSM news. आजची विशेष बातमी. 75 वर्षानंतर मुस्लिम समाजाच्या अपेक्षा उंचावल्या, यंदा संधी नगराध्यक्ष पदाची. धारूर शहरातील राजकारणात सध्या नवा रंग भरला आहे. स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षाच्या प्रवासात मुस्लिम समाजाने राजकारणात सक्रिय सहभाग घेतला, पण नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचण्याचं स्वप्न मात्र अपुरं राहिलं. वर्षानुवर्ष समाजाने इतरांना सत्तेत आणलं, पण स्वतःच्या नेतृत्वाला न्याय मिळाला नाही. आता मात्र परिस्थिती बदलत आहे. यंदा धारूर शहरातील राजकीय चर्चामध्ये मुस्लिम समाजाचं नाव अग्रस्थानी दिसतंय. नगराध्यक्ष पदासाठी समाजातून सक्षम, शिक्षित आणि प्रामाणिक नेतृत्व पुढे येणार असल्याची चर्चा रंगली आहे. शहरातील तरुण कार्यकर्ते, व्यापारी आणि समाजसेवक एकत्र आले आहेत. आपल्याला स्वतःचं नेतृत्व घडवायचं आहे, अशी भावना प्रत्येकाच्या मनात दिसते. धारूरमध्ये प्रत्येक गल्ली, प्रत्येक चौकातून एकच आवाज घुमतो, यंदा आमचा नगराध्यक्ष. माहितीनुसार मुस्लिम समाजाची धारूर शहरात निर्णायक मतसंख्या आहे आणि याच मतांच्या जोरावर समाज स्वतःचं नेतृत्व उभारण्याच्या तयारीत आहे. सामाजिक संस्थांनी आणि प्रतिष्ठित नागरिकांनी एकतेचे आवाहन केले आहे. ही निवडणूक केवळ सत्तेची नाही, तर समाजाच्या आत्मसन्मानासाठी आहे, असं मत स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. या निवडणुकीत मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व हे फक्त नावापुरतंच नाही, तर इतिहास बदलणारा ठरू शकतो. 75 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर समाजाचा आत्मविश्वास वाढला आहे. युवकांनी कंबर कसली आहे, महिलांनी साथ दिली आहे आणि ज्येष्ठांनी आशीर्वाद दिला आहे. कारण ही वेळ आपल्या समाजाची आहे. धारूरच्या नागरिकांमध्ये आता एकच चर्चा सुरू आहे, यंदा नगराध्यक्ष पदावर मुस्लिम समाजाचा उमेदवार दिसणार का? या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळेल. परंतु एवढं मात्र निश्चित, यावेळेस मुस्लिम समाज सज्ज आहे, एकत्र आहे आणि नेतृत्व करण्यास पूर्ण तयार आहे. धारूरच्या राजकारणात नवीन इतिहास घडू शकतो, कारण 75 वर्षानंतर मुस्लिम समाजाच्या अपेक्षा उंचावल्या आहेत आणि यंदा संधी मिळणार आहे नगराध्यक्ष पदाची. DSM न्यूजसाठी मी असलम शेख, धारूर.